मध्ये ड्रग्ज मिळालेत. अरे, ठेवला.
बाबा, घाबरू नका. डिजिटल अरेस्ट सारखं काही नसतं. हे सगळं फ्रॉड आहे.
फ्रॉड?
पोलीस, बँक, आरबीआय यांच्या नावाने येणाऱ्या सायबर गुन्हेगारांच्या फोन किंवा व्हिडिओ कॉल पासून सावध राहा. त्यांना कधीही पैसे पाठवू नका आणि लगेच पोलिसात रिपोर्ट करा. जर समजदारी न दाखवाल
तर पैसे गमवाल.
आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
हर रोज सुबह सात बजे सुनिए भूले बिसरे गीत. इस कार्यक्रम के प्रायोजक वीको वज्रदंती, भारत का गम एक्सपर्ट.
श्रोते हो, रोज सकाळी साडेसात वाजता नक्की ऐका कार्यक्रम देशपांडे I hospital कॅमेऱ्याच्या लेन्समधून. या कार्यक्रमाचे प्रायोजक देशपांडे I hospital, Kothrud, Pirangut आणि देहू आणि सहप्रायोजक बाळ एम जोगळेकर प्रोडक्शन हाऊस आणि ॲड एजन्सी, एकोणीसशे साठ पासून तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीला आमच्या अनुभवाची जोड. आणि सहप्रायोजक मेसर्स बाळ एम जोगळेकर प्रोडक्शन हाऊस आणि ॲड एजन्सी, एकोणीसशे साठ पासून तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीला आमच्या अनुभवाची जोड.
श्रोते, सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं आणि चाळीस सेकंद झाली आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताबरोबरचा व्यापार करार ऐतिहासिक असल्याचं म्हटलं आहे. भारत आणि व्यापार करार झालेल्या इतर देशांबरोबर अमेरिका कोळसा निर्यात वाढवेल असं त्यांनी म्हटलं आहे. आपल्या नेतृत्वाखाली अमेरिका ऊर्जाविषयक मोठा निर्यातदार बनत आहे असाही दावा त्यांनी केला आहे. पुणे शहर आणि परिसराची कृषी क्षेत्रातील नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानातली आघाडी लक्षात घेऊन International Agri Hackathon in Pune दोन हजार सव्वीस ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. कृषी महाविद्यालय इथं पंधरा, सोळा आणि सतरा मे या कालावधीत ही स्पर्धा भव्य स्वरूपात आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. अंतिम फेरीतल्या विजेत्याला पंचवीस लाख रुपये तर उपविजेत्याला पंधरा लाख रुपयांचं रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. सरहद या पुण्यातल्या संस्थेला चेन्नईच्या भगवान महावीर फाउंडेशनचा राष्ट्रीय भगवान महावीर पुरस्कार जाहीर झाला आहे. दहा लाख रुपये रोख, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. पाषाणच्या पुणे ग्रामीण पोलीस मुख्यालय इथले अंतर्गत रस्ते सतरा फेब्रुवारीपर्यंत रोज पहाटे चार ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पोलीस भरती प्रक्रियेसाठी वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहेत. नागरिकांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौक मार्गे पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन पुणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त हिम्मत जाधव यांनी केलं आहे. वीस षटकांच्या सामन्यांच्या आयसीसी विश्वकरंडक स्पर्धेत भारताचा आज नामिबियाशी सामना होणार आहे. दिल्लीतल्या अरुण जेटली स्टेडियममध्ये संध्याकाळी सात वाजता हा सामना सुरू होईल. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोते हो, आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे.